नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अहिल्यानगर शहरात राज चेंबर्स कोठला येथे गावठी कट्ट्यातून फायरिंग करणारे आरोपी स्थानिक गुन्हे शाखा व तोफखाना पोलीस स्टेशनच्या पथकाकडून ताब्यात. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी अब्रार मुफ्तार शेख यांनी अफजल असीर शेख व असलम असीर शेख यांच्या विरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाणे येथे दाखल केलेला गुन्हा मागे घेत नाही याचा राग मनात धरून आरोपी नामे सय्यद जैद रशीद उर्फ टैप्या, जाबीर सादिक सय्यद उर्फ जबू, अफजल आसिर शेख, असलम असीर शेख, अल्ताफ शेख, सर्व राहणार मुकुंदनगर, अहिल्यानगर यांनी संगनमताने कट रचून दिनांक 11/2/2026 रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी अब्रार मुख्तार शेख, वय 24 वर्षे, राहणार प्रबुद्धनगर, आलमगीर, भिंगार, तालुका जिल्हा अहिल्यानगर हा त्याचे मित्र अभिषेक पवार यांचे मोपेड दुचाकीवर बसून मुकुंदनगर येथे जात असताना रॉयल ट्रॅव्हल्सच्या ऑफिसच्या समोर राज चेंबर्स कोठला येथे दुचाकीला ऑटोरिक्षा आडवी लावून आरोपी नामे सय्यद जैद रशीद उर्फ टायप्याने गावठी कट्ट्याने फिर्यादीवर फायर करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. सदर खुनाच्या घटनेबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस स्टेशन गुन्हा नं 85/2026, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 109, 126(2), 61(2), 352, 351, 356 आर्म ॲक्ट 3/25, 727 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी घटना ठिकाणी भेटी देऊन घटनेचे गांभीर्य पाहून आरोपींचा शोध घेणे कामी स्थानिक गुन्हे शाखा व तोफखाना पोलीस स्टेशनचे पथके तयार करून सदर पथकास सूचना व मार्गदर्शन करून सदरची पथके हे रवाना करण्यात आलेली होती. तसेच यावेळी ताब्यातील आरोपी व मुद्देमाल गुन्ह्याचे तपासकामी तोफखाना पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन हे करीत आहे. तसेच आरोपी नामे जाबीर उर्फ जबू सादिक सय्यद, वय 34 वर्षे, राहणार मुकुंदनगर, अहिल्यानगर या अहिल्यानगर जिल्ह्यातून दिनांक 30/6/2025 रोजीपासून 2 वर्षांकरिता हद्दपार करण्यात आलेले आहे. सदरची कारवाई ही सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलबुर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, डॉक्टर दिलीप टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर शहर उपविभाग यांच्या सूचना मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार विजय पवार, शाहिद शेख, गणेश धोत्रे, सुनील पवार, फुरकान शेख, भीमराज खरसे, अमृता आढाव, सागर ससाने, अर्जुन बडे तसेच जगदीश भांबळ, पोलीस निरीक्षक तोफखाना पोलीस स्टेशन, पोलीस उपनिरीक्षक योगेश साहेर, पोलीस अंमलदार रियाज इनामदार, सुजय हिवाळे तसेच सुमित गवळी, कपिल गायकवाड. तसेच यावेळी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर व तोफखाना पोलीस स्टेशनचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.